माझा नवरा मला म्हणते तुला चिडचिड करते. तुम्हाला असं वाटतं का मी चिडचिड करते? मी काय चिडचिड केलं? मी अजिबात चिडचिड करत नाही. मला फक्त राग येतो.
Oh, no, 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 no.
कुणाकुणाला राग येतो मला कमेंट करून नक्की सांगा. येतो का कुणाकुणाला राग? नुसतं पसारा, इकडे गेले की पसारा, तिकडे गेले की पसारा, इकडे थोडंसं काम करायला लागेल पसारा. हां, नुसतं पसारा पसारा. काय करायचं सांगा तुम्हीच. हां, मी माझ्या नवऱ्याला म्हणलं, अहो तुमचा बड्डे आलाय, तुम्हाला काय गिफ्ट देऊ? नवऱ्याला म्हणलं, हे मला म्हणतात काय नको देऊ, फक्त तुझं थोबाडा बंद कर. बोला, हे थोबाडे आहे, काय सुद्धा बोलायची सोय नाही राहिली. चला जाऊ द्या, आता तर ते कामाला गेलेत, आता मी घरातले काम आवरते. पोरगं झोपलाय, नाहीतर अख्खं दिवसभर काम राहते माझं. लय काम राहते हो, अख्खं दिवसभर काम पडतंय मला. पण कसं आहे माहिती आहे का, मी कामाला लय कंटाळा आहे, नुसतं बसलेले असते आणि संध्याकाळी ते यायच्या आधी आधी काम करत असते. हम्म, कारण की त्यांना पसारा आवडत नाही, मग पोरं लय पसारा घालतात म्हणून, दुसरं काही नाही हो, दुसरं काही नाही. तुम्हाला सगळ्यांना माझ्या आवाजातले व्हिडिओ पाहिजे होते ना, आजपासून मी माझ्याच आवाजाचा व्हिडिओ बनवत आहे. आणि आवडल्यास तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. डेली माझ्या ब्लॉगमध्ये मी माझे कॉमेडी, माझे स्वतःची कॉमेडी करत आहे, माझ्या आवाजाने व्हिडिओ वगैरे बनवत आहे. तसं तर माझ्या घरात रोजच कॉमेडी होत असते. चला म्हणलं आता आपण स्वतःचाच कला आपण स्वतःच दाखवा, बस आता ह्याचा त्याचा आवाजाने आपण व्हिडिओ टाकणं काय यूट्यूब आला तर काय व्हायरल करत नाही. आता कष्ट आपल्या आवाजाने पण कष्ट करून बघू चला काय होतंय. व्हिडिओ आवडलाच तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. लाईट म्हणले का मी? नाही नाही, लाईक लाईक म्हणायचं होतं मला, लाईक झाला. असंच होतंय हो, काय करायचं नाही का, कधी कधी असं होते, कधी तसं होते नाही का. चला नवऱ्याला पण फोन करायचा आहे, पण कसं आहे माहिती आहे का, फोन करायची पण सोय नाही हो. फोन जरी केलं ना, अहो काय करताय काय नाही, जेवले का, आपण किती प्रेमाने फोन करतो ना आठवण आल्यावर, अहो तुम्ही जेवले का नाही का. तिकडून रिप्लाय काय येतो माहिती आहे, हां बरं ठेव फोन, कामात आहे. पचकाच होतो. मग काय करणार, संध्याकाळी आल्यावर बोलावं म्हणलं, लय दमलेले असतात, म्हणलं जाऊ दे काय नको बोलायला, बोलायला सुद्धा वेळ नसतो. पण माझं कसं आहे माहिती आहे का, मी कामाला लय कंटाळा आहे, दिवसभर बसते बसते आणि पोरं उठले की बरोबर त्याच टायमिंगला कामाला लागते. त्यांना पण दाखवायला नको का, पोरं मला त्रास देतात लय. हम्म, हम्म. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.